Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवक अविनाश महादेव पाटील यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक एक येथील साई पार्क या सोसायटीत सुमारे बारा लाख रुपयांच्या पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक अविनाश पाटील, संजय कणके, ज्ञानेश्वर कारभारी, निलेश वाले, विजय हेले, शैलेश हत्तरगी, गुरुनाथ जावडे, मल्लीनाथ सोलापुरे, मोदी बंधू, शिवाजी धुळे, गजानन पवार, राजशेखर गोगावकर, भीमाशा अर्शीद, जगदीश सट्टे उपस्थित होते. दरम्यान सूत्रसंचालन केदार बिराजदार यांनी केलं तर आभार विजय हेले यांनी मानले.
येथे माननीय विजयकुमार देशमुख यांच्या स्थानिक विकास निधीतून जवळपास चौदा लाख रुपये त्या निधीतून या साई पार्क गेल्या पाच ते सहा वर्षापासून या पाण्याच्या लाईनपासून वंचित होतं. तर पिण्याचं पाईपलाईनचं उद्घाटन या ठिकाणी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या उपस्थितीत संपन्न झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आता सांगितलेत मगाशी बोलताना वाले साहेबांनी की आठ वर्ष झालं सातत्यानं आणि याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. आता वस्ती वाढत चाललेली आहे. मला तर असं वाटतं की शेळगी भागाचा सातत्यानं गेल्या ह्या पाच सहा वर्षात जे विकास चालू आहे, रस्ते असू दे, ड्रेनेज आणि पिण्याचं पाईपलाईन, त्यामुळे इकडं नगर पण वाढत चाललंय. त्यानुसार प्लॉट पडणं आणि लोक राहायला, आणि मला ह्या भागातील आपल्या गावठाण भागातील सोलापूरच्या शहराच्या गावठाण भागातील लोकांना आता कुठं राहायचं म्हणजे शेळगी भाग हा त्यांचा चॉईस झालेला आहे. आणि ह्या भागातील ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, पिण्याचं पाईपलाईन, ड्रेनेज आणि रस्ते आणि असू द्या, आणि आरोग्याच्या संदर्भात आम्ही पाच कोटी रुपये मंजूर करून आणलं होतं, पण इथं आपल्याला जागा मिळाली नाही. महालिक परत मला म्हणले की जागा मिळते का बघा, अजूनही आपण करायला तयार आहोत महानगरपालिकेचं, तर केलं असतं तर चांगलं झालं असतं. मला माझी कल्पना होती की इथे काही आरोग्य सेवा, कारण इथून गावात जाण्यापर्यंत इथं प्राथमिक उपचार मिळणं ह्या फार गरजेचं असतं कुठल्याही आरोग्य सेवेत, ते लवकरात लवकर मिळालं असतं. पण अजूनही आम्ही काय जागा हुडकण्याच्या प्रयत्नात आहे. आता अविनाश पाटील आहेत, कारभारी आहेत, संजय आहेत, ह्या भागात मिळालं तर लवकरात लवकर बरं होईल, चालू तर होईल काम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इथं निधीची थोडं कमतरता असल्यामुळं गेल्या पाच वर्षात आपली सत्ता होती त्यावेळी आपण विशेष निधीतनं या शेळगी भागाचा विकास करू शकलो. आणि मी जेव्हा पहिल्यांदा या शेळगी भागात मतदान मागायला येत होतो तर मोटरसायकल रस्त्याला लावून चालत यावं लाग लागत होतं किंवा कार येत नव्हते. पण आज शेळगी भागात सगळीकडे रस्ते झालेत आणि ह्याच्या रस्ते, पिण्या मूलभूत सुविधा जे काही ह्या सगळ्या नगरसेवकांच्या प्रयत्नातून सातत्याने मी फक्त निधी देतो, पण ह्या ग्राउंड लेवलला काम शेवटी नगरसेवकच आपल्यापर्यंत सातत्यानं संपर्कात राहतात आणि काम करून द्यायचं, तुम्ही सांगितलेलं काम करून द्यायचं. आणि यापुढेही हे चांगलं काम ह्यांनी या सगळ्या नगरसेवकांनी करावं. आजपर्यंत तुम्ही जसं त्यांच्या पाठीमागे राहिला, पक्षाच्या पाठीमागे राहिला, त्यापुढे आमच्या अपेक्षा तेवढीच आहे. आजपर्यंत जसं तुम्ही आमच्यावर आशीर्वाद ठेवला, सहकार्य केलं, असं पुढे ठेवावं एवढंच बोलून माझी वेळ.